हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या. हे कशाच काय आणि फाटक्यात पाय, नाना जखमेवर मीठ चोळून जाय. हे कशाच काय आणि फाटक्यात पाय, नाना जखमेवर मीठ चोळून जाय. येड्या करतोय हा बडबड्या. हे आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
ए, झालं का नाही तुझं? बरं, आजच काम काढलं तो फिरायला जाय.
बरं, माझ्या संग यायच्या वेळेलाच तुम्हाला काम असतं. मी कुठे जायचं म्हटलं की तुम्हाला गडबड असते. मला न्यायचं नसतंय तुम्हाला.
काय आहे का तुझं काय म्हणजे अशी बॉम्ब असत्या, नको त्या वेळेला काढत्या तू. मला आता काम होतं ना, आजच तो काढले.
होय, तुम्हाला रोजच काम असतं.
रोज कुठं काम असते तेव्हा ज्यावेळी मोकळा असेल त्यावेळी काय नसतंय. आज मला काम आहे ना, आज बरोबर काढले. आटप लवकर, चल.
काय अहो, हो, तुम्ही फिरायला नेणार नाही तर कोण न्यायचं सांगा बरं.
मीच नेणार की तुला फिरायला, तू कशाला टेन्शन घेते? पण काय होते माहितीये का, तोंडावर जातोय आळा घाल माणसाला वाटून तू मला भांडते. इथं घरात तुझं राज्य, बाहेर माझं ऐकाय.
बर.
हा, मी तुझ्या शब्द पुढे का सांगू?
नाही.
घरात तू सांगतेच करतोय का नाही, मग बाहेर माझं ऐकाय. जर बस म्हटलं का मी 5-2 तास नाही येऊ, तिथंच बसायचं.
झालं का?
नासक्यात तुझं काय काम आहे, तू कशाला आला?
तुम्हाला काय माहित झालं?
काय?
ते आपल्या शेजारचा होती सोमा वारले तर.
हा लगा लागा.
कॅन्सल करायला लागते.
मग त्याला काय झालं, आपण जाऊ की फिरायला.
तसं कसं जाते?
ती काय आपली पाहुणे का भावकी आहे ती, त्यांचा आणि आपला काय संबंध?
काय अगं, आपल्या शेजारी तीच पाहुणे भावकी असते ग. पटकीना ओरडल्यावर कोण येतं पळत? शेजारी येतो का नाही? हा, आपली भावकी येणार आहे एवढ्या लांब सांगू. जी आपल्या जवळ जी कोण आहे ती कोणीही जात असू दे, तीच आपली भावकी पाहुणे असते. त्यामुळे जायला लागते. आता आपण त्याच्या मदतीला गेलो तर एकामेका मदतीला जर होतं का नाही सांग?
होय.
जाऊ दे जाऊ दे, तुम्ही जावा त्यांच्या मदतीला.
जाऊ का?
हो जावा.
कशा आहे बायको आपली?
वहिनी चांगले आहे हो.
आहे का नाही?
पण तुम्ही लय नाच.
बोललास का?
चला, माणसं वाट बघत बसले तिथे. वहिनी परत का तर जावं फिरायला.
बर.
टेन्शन घेऊ नको तू.
चला चला बापा चला.
नशीब लागा बायकोनं ऐकलं नाही तर जायला नकोच म्हणतोय.
होय की, पण मला काय सांगून येते, चला की.
चपल्या बिगर चपलाच आला का?
माझे पण खाली आहे हो.
अरे.
हा, या.
शंकरराव,
हा बोला.
गरिबानं कसं जगायचं?
काय झालं?
1500चा डबा 2000ला जातो.
या गरिबांनी कसं जगायचं?
अवघड झालं. अण्णा राम राम.
राम राम
राम राम या.
अण्णा या.
राम राम अध्यक्ष.
राम राम.
राम राम या मुकेशराव. अण्णा लय निवांत दिसताय.
निवांत कुठलं हो, यात्रा आल्याजवळ यात्रेचं नियोजन केलं पाहिजे.
मग गेल्या वर्षाचा जमा खर्च कुणाकडे आहे?
आपण गेल्या वर्षी आपा अध्यक्ष होत,
बरं घ्या की बोलवून आपाला ग्रामपंचायत मध्ये.
घ्या पाल बोलवून घ्या.
हा, आपाला घ्या ग्रामपंचायत मध्ये बोलवून.
आपाला बोलवून घ्यायला पाहिजे सगळं.
हा घ्या.
हो घ्या की.
जे काय आहे ते नियोजन केलं पाहिजे.
होय,
हो नियोजन केलं पाहिजे.
आता कोण जायचं आपाला बोलवायला?
आपाला बोलवायला नानाला जाऊ दे की.
मी जाऊ का? जाऊ का?
जाऊ की मग.
नाना जा, आपाला बोलवून घे, ग्रामपंचायत मध्ये घेऊन ये.
जावा बोलवून आणा.
होय, तुम्ही बोलवले मला सांग.
हा, मी अध्यक्षांनी बोलवलंय म्हणून सांग.
सांगतो.
हा चालतंय. आपल्याला कुस्त्याचं मैदान चांगलं झालं पाहिजे.
चांगलं झालं पाहिजे आणि ह्या टायमाला वाढीव झालं पाहिजे.
काय? हं. हो बरोबर आहे.
कार्यक्रम वाढीव झाला पाहिजे तर वर्गणी जमा चांगली झाली पाहिजे.
हो हो हो.
बरं का अध्यक्ष, गेल्या वर्षीपेक्षा नियोजन आपल्याला चांगलं करायचं आहे.
बोला.
परगावनं लोक येतील आपल्या ते व्यापार करायला, त्या हिशोबाने नियोजन करायचं.
हो, यात्रा आपली चांगली झाली पाहिजे. यात्रा काय, यात्रा चांगली झाली पाहिजे की आजूबाजूच्या गावाने आपल्या गावाला नावाजलं पाहिजे की बाबा सांस्कृतिक कार्यक्रम लोकांना बघण्यासाठी कुस्त्या असतील, हे चांगलं कार्यक्रम झालं पाहिजे.
चांगला मनोरंजन ठेवूया.
हा, मनोरंजन तमाशा एखादा ठेवायचा, एखादं कलापथक ठेवायचं आणि कुस्त्याचं मैदान सुद्धा असं निकाली कुस्त्या झाल्या पाहिजे.
कुस्त्याचं मैदान चांगलं भरवायचं.
बरोबर आहे, बरोबर.
अध्यक्ष आपा अजून येणार.
हा बोला की. ए अण्णा, ते आपल्याला बोलवून घे.
मग आता नानाला फोन लावतो, गेला बोलवायला.
हा लाव लाव.
अध्यक्ष, नाना काय फोन उचलणार, आपण जाऊया दोघं.
हा हा मग चला जाऊया तिकडे, तिकडे जाऊया.
चला चला जाऊया.
चला. हा बर.
अध्यक्ष, मी काय म्हणतो माहिती आहे का, सगळे तिकडे जाण्यापेक्षा आपण बोलवायला ह्यांना ग्रामपंचायत तुम्ही जाऊ द्या, आपण दोघं जाऊन बोलू आणूया.
हो चालतंय की. हो चालतंय चालतंय.
चला.
या.
त्या सगळीच बटन बोंबली तुटली रे, टाचून तर आणून दे.
थांबा, आणून देते.
आपा.
हा.
काय सगळीच बटणं तुटलेली, काय मारमार झाली?
बायकोनं धोतारा फुटले ती लगेच लागा म्हणायला मारामारी झाली.
ती नव गावात होतो मागाशी.
मग?
टेलर दुकानात.
बर मग?
सगळी एक झाली ती आणि ती ती म्हणते ती जत्रा आली आणि ती जत्रेचा हिशेब द्यायचा आहे.
हो दे की, आता कुठे गेली? माझ्याकडला?
तर काय?
माझ्याकडे कुठं पैसे?
तुमच्याकडे पैसे नाही तर म्हणून सांग, गावाला सांगून जमतोय.
लगा पैसे नाहीत माझ्याकडे आता, लगेच अजून मग 15 दिवस जमाय जत्राला.
15 दिवस जर जमा असला तर त्यांचं काय आहे ते द्यायला पाहिजे.
ऊस ऊस बीस गेला मग त्यांचे ते 4 दिवस अजून पुढे ढकल तवर जाता का लगेच काय हे करायचं?
पैसे आहेत का नाही तुमच्याकडे? तुमच्याकडे पैसे आहेत का नाही?
कशाला रुपया नाही माझ्याकडे.
तुम्हाला मी काय आयडिया सांगू?
सांग केला का मी आता पैसे कुठून आणू?
काय करायचं म्हणला नाही का, अण्णा अध्यक्ष जर इकडे आली घरी येतेली, मला लावून दिलंय बोलवायला.
घरी घरी कशाला येते ते? अरे मग त्यांना तसंच बघायची म्हणावं का माझ्या घरी काय?
अहो, मी लवकर नाही गेलो ती येते इथे बोलायला.
मग आयडिया काय नाही?
काय करायचं म्हणलं नाही, ती दोघं आली का नाही?
गाव सोडून जाऊ?
कशाला गाव, एवढ्या गोष्टीला गाव सोडायला लागते का?
मग मग पैसेच नाही तर माझ्याकडे तर.
अहो नुसतं तुम्ही ती दोघं आली का नवरा बायको भांडायचं, वहिनीला सांगा.
अगं ते ऐकलं ना माझं.
ऐकाय काय झालं?
तू मला सपोर्ट करशील ना?
अहो, करणार की राव, असं असते.
त्याला तेवढं पटवून सांग की भांडायला माझ्या.
मग तुम्ही हाक मारा की.
तूच हात मार गेला का ते किसकून येते.
मीच हाक मारू?
चांगलं चाललंय आमचं 2 दिवस झाले.
काय सांगता?
एक नाही भांडणार नाही त्यांच्या नाही आता बरं बा
बटणं कशी तुटली?
तू ताणत होती.
हो वहिनी, वहिनी, अहो या की इकडे.
बोला की भाऊजी.
काय झालंय, गावात मागाशी चर्चा चालली होती हो.
हम्म.
यात्रा आल्या 15 दिवसात आणि गेल्या वर्षी यात्रेचा अध्यक्ष आपण होतो आणि आपण पैसे खराब नाही तर पैसे नाही म्हणते, आणि आता ती माणसं येणार आहे ती इकडं आपण न्यायला.
बर.
मग ती माणसं आली का तुम्ही दोघांना नवरा बायकोन भांडायचं.
आपण दोघांनी भांडायचं.
ती त्यांची त्यांना बघू द्या, मला काय सांगू नका. आता कुठे तर आमचं चांगलं चाललंय, मी काय भाऊजी भांडत नाही.
अगं जरा चांगलं चाललंय ठीक आहे, पण चांगलं चालवून ठेवायचं असलं टिकवून तर अजून एकदा जरा भांड आहे.
भांडा की वहिनी, भांडा म्हणते म्हणल्यावर कोण भांडा म्हणते का तुम्हाला? भांडा की आता.
भांड की तू रोज आता भांडते, अगं अंगावर येते ना भांड की.
हा
मी नाही भांडत.
भांडा की वहिनी, आता काय भांडा म्हणते तर भांडा की, हिरवी भांडत बसताय भांडा.
तुझ्या पाया पडू का?
आता कुठे तर चांगलं चाललंय, मी का भांडू?
काय झालं असं आहे का?
लय वाईट होईल, मला एक गाव सोडायला लागेल. एक काम कर, तू काय कर माहिती आहे का, तू नुसतं मी म्हणतो वही कुठं आहे तो वही बाहेर आण नको, वही दडवून ठेव.
हम्म.
हिनं वही गुमवलं म्हणून मी तुला भांडतो, तू तेवढंच करशील का? तेवढं कर की. ती येऊन गेली का नाही मी तुला फिरायला येतो, टेन्शन घेऊ नको.
खरं
येशील का तर फिरायला?
100% नेणार.
खरं सांगता का?
एवढं मोठा डोंगर मायाला सार लागला मी, तू भांडी जरा माहिती
आपा खोटं बोलत
तुम्ही नुसतं भांडा, मग मी ऐकते.
ऐकते कसे
होय.
वजन आहे राव तुमचं.
जातो.
जावा जावा.
वही तर एवढी बाहेर काढ नको बघ बघ इकडे वही तेवढी घाव देऊ नको, मला सुद्धा घाव देऊ नको.
बर.
हा आणि आणू नको वही, माहितीच नाही म्हणायची, मी तुला भांडतो जा.
हा. बर.
कसं आहे वजन आपलं?
कसं आहे बघितलं, कळले की वजन तुमचं, कळले की वजन तुमचं.
हा नासक्याच्या आले तिकडे बघला.
होय की राव, मी बी इथं जाऊ म्हणलं येते बघ बघतो. आले ते राव. बापा, बापा. ते अध्यक्ष ना अण्णा आणि ती सगळी झाली तिकडे.
आली.
दत्तरी दत्तरी बी आले ते. मी नाही पाहिलं. मी भांडायला आता.
ए गावली का नाही?
काय हो, मला काय तुमचं गव्हाणे झालंय?
ए ना तो इकडं बोलायला आला, इकडे बसला तुम्ही.
हा. अहो, मी यायलाच लागलो होतो.
मग काय झालं?
तो ह्या दोघांची भांडणं हा ना आणि.
त्यांची भांडणं घरगुती आहे ती, मला काय करायचं, गावचा कार्यक्रम आहे.
गावचा आहे की, पण ह्यांची भांडणं सोडवत बसली का.
मग तसलं काय सांगू नका, वय घेऊन चला तिथे ग्रामपंचायत माणसं बसते ती.
गावली का नाही बाबा बाई?
तुमचं ठेवणं मला माहित असतंय का? कशी गव्हाल मला?
आता अगं तुझा हुडकून ठेव म्हणून सांगितलं ना, ती माणसं दारात यायला लागली माझ्या.
मला नाही गव्हत.
आता
नाही, मला माहित नाही कुठं आहे काय.
सुट्टी देणार नाही बघ. वही गावली तर ती मला बरं आहे, नाही तर मग काय खरं नाही माझं.
नाही, मला माहित नाही.
आता हा ना आणि होय. तुम्ही ना
आता
तुमचं तुम्ही बघा.
कसलं नाना घ्यायचं काय ऐकत बसलाय तरी.
अगं तुला काय डोकं बी काय नाही, ती माणसं मोठी माणसं आली,
तुम्हाला कळत नाही कुठे ठेवायचं काय काय.
ए
ते अध्यक्ष आले, ते दत्तरे मामा आले, तर ती कळतं का नाही?
मी काय म्हणतोय, तुमची भांडणं राहू द्या.
तुम्ही गावात अण्णा वय पाहिजे महत्वाची, वय शेवट मी हिसाब कसा देणार तुम्हाला?
आता मलाच का म्हणतोय. ए इथं भांडत बसू नका, तिथं ग्रामपंचायत माणसं बसलेली,
माझे एक्स्ट्रा पैसे गेले त्यात.
तिथे येऊन काय सांगायचं सांग, तिथं माणसं बसले तुम्ही.
आता हे वैद्यकीय बाया काय तुला कळतं का नाही?
मला माहितच नाही तुम्ही कुठे ठेवले ते.
अगं
आता तुम्ही आणि हानाण्याची वाट बघताय, चला की रे.
आता ह्यांच्या भांडणाचा आमचा काय संबंध आहे?
तू वही दिली तर बरं आहे, नाही तर मग काय खरं नाही.
मला माहित नाही तर मी तुम्हाला
अहो हिशोब पुन्हा बघायचं, न्याय होतो
तसं
कशी देणार
होय.
नाही.
आहे वही?
ए चला तिकडं, ती ग्रामपंचायत काय असेल ती बोला.
अण्णा तुम्ही माझं डोकं खाऊ नका, वही शेवटी हिसाब कसा देणार? मला तुमच्याकडे पैसे येते ना.
जत्रा जवळ आले असले काय निमित्त लावू नका तुम्ही.
निमता लावतोय का काय माझं आमचं नवरा बायको भांडण चालू, तुम्हाला कळतं ना?
ते तुम्ही तर परत बघा तुमची भांडणं घरगुती.
होतं ना?
मला काय सांगू नका, तिथं माणसं बसते, चला लवकर माझ्यासमोर फाटीत ना.
जावा तुम्ही
तसलं काय बोला नाही, चल लवकर.
चला चला आपा चला चला, ती हिशोबात बघू.
चला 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 आप्पा चला, ते ग्रामपंचायत मध्ये चला.
गावाचा कारभार सगळं चालतोय का इथं चालतोय का?
हे तिथे चालतोय तेव्हा.
वही जर नाही गावली तर सुट्टी देणार नाही बघ तुला.
अहो चला की
चला चला.
नाही नाही कसं नसतंय
आता मार खाल्लाय चला, काय ह्याच्या देखत सांगू,
अरे आप्पा चला चला.
कळतं का नाही?
त्याच्या देखत सांगू सगळ्या. चला की काय
अरे ऐकून घेत नाही त्यांना ध्यानातच झाले
अण्णा 2-3 दिवस लेट उद्या गावचा हिशेब आहे ते. काय कशाला मारामाऱ्या करत बसताय?
आपण मिटिंगला तर येऊ द्या, मिटिंग तर घेऊया की.
हा, मग मिटिंगला या म्हणा.
मीटिंगला आलंच पाहिजे.
हो मिटिंगला या.
हा, मिटिंगला आलीच पाहिजे ना, मिटिंगला या.
चला.
का तुम्ही तर आहे का नाही?
नाही देत मी.
तुम्ही काटा लावा, देवबागडी काटा लावा, चला.
हा.
हो वहिनी, अहो ते गावचा हिशेब आहे तो, ती वय तेवढी द्या की.
काय बोल? मी का देऊ?
अहो तुम्ही आधी कॅरेक्टर मधून बाहेर या, ते आपण भांडायचं असते. ते गावचा हिशेब आहे तेवढं द्या, ती वय कुठं आहे ती
तुम्ही सांगितलं म्हणून तर आम्ही दोघं भांडलोय. वय आहे की माझ्यापाशी?
भांड आहे का, वय आहे का?
आहे की.
बरं ती वय घेऊन या, मग मी फोन करतो तुम्हाला.
बर बर, होय.
हा जाऊ का?
ना ना व्याज वाटायला लागलेला का मला पैसे?
हा. घ्यायचं काय असते का तरी हिशोब द्यायला लागणारच आहे
अरे पण तरी सगळ्यांनी घरी माझ्या येणं बरोबर आहे का सांगू?
आता थांबला बघा, चला की राव.
त्यांना फोडला असतं मी तुला सांगायचं, घरी आलेत म्हणून मी गबस.
आता तुम्हाला अध्यक्ष केलाय, तुम्हाला का तरी हिशोब द्यायला लागणारच आहे की.
अरे केलाय अध्यक्ष म्हणून काय दम आहे का नाही? अजून जत्राला 15 दिवस दम आहे.
तुम्हाला 4 दिवसानंतर पैसे येणार आहेत ना.
अरे कशाला 4 दिवसांना अजून ते नक्की नाही, मला इकडे तिकडे करायला लागलं.
काय तर करून पुन्हा तर मागून बघून
काय तर करू नको, त्यातला काटा आहे का आणि ही टांगू दे रे मला तिथला.
त्याच्या आईला काटा नाही. बटणं बी लावा येत नाही तू.
असू दे गेला का, असू दे, मोठी मोठी लोकांची बॉम्ब असते.
अध्यक्ष, मला तर काही खरं वाटत नाही. काय ते नवरा बायकोचं नुसतं भांडणाचं नाटक असेल. कारण का गावाचा पैसा कशा पद्धतीने वापरायचा ही त्यांच्या त्यांच्या डोक्यात ठेवून तिने ती गपचूप सगळा आपल्या कारभार चालायचा नवरा बायकोचा. आपल्या पुढे नुसतं भांडणाचं नाटक आहे.
बरं का अध्यक्ष, ती दत्रे म्हणते ती बरोबर आहे. या अपायला बाराज त्यांनी मुदाम भांडणं काढली असती हिशेब द्यायला लागतो म्हणून.
नाही आप्पा तसं नाही करणार, नाही तसं करणार.
आप्पा वारू घेऊ नका, आप्पाला येऊ द्या आधी. काय झालं बाय, काय तर अडचण असेल त्याची.
अहो अण्णासाहेब, तुम्हाला माहित नाही तो माणूस किती आगाव आहे.
हो काय आता आल्यानंतर कळेल की.
हे गावचा प्रश्न आहे, द्यायला पाहिजे ना हिशेब आणून वेळेत.
येईल आता, आल्यानंतर आपण बाय काय असेल.
आम्ही किती उशीर झाला माणसाने वाट बघाय त्यांची.
यायला लागले, येतील आता.
अण्णा किती टाइम वाट बघायची?
2 मिनिटं फोन लावून बोलून गेला.
तिथे गेल्यावर आधी अंदाज घ्या आणि भांडणार तिथं काय काढणार काय का तुमचं भांडणार तिथं काय काढणार का म्हणजे झालं.
सुट्टी देत नाही एका एकाला आता मी.
चला येऊ द्या आली तर चला या.
घरी यायचं काय काम होतं त्या नासक्यांचं माझ्या?
तुम्ही बी देऊन टाका की हिशोब त्यांचा काय असतो.
बटन लागा काटा पडला बॉम्बाला आणि
काटा पडला का? पडला. कुठं वर राव तुमचं सण करायचं? हे चपलेले दिसतंय लय माणसं आहेत.
चल.
भांडणार काय तिथं काढणार ना, मग गरीबावानी बसायचं. किती गरीब. नमस्कार का.
अण्णासाहेब नमस्कार, अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बसा.
अण्णा उठा उठा की.
काय उठा म्हणते म्हणून
बस तिथं
अहो जरा व्हायचं मोठा जरा मान द्यायची शिका की.
कोणाला मान द्यायला?
आपण बसू द्या की वर पुढचं.
तुम्हाला विषय माहित नाही का?
बस तिथं. विषय कुठनं काढला विषय, बस तिथं.
जाऊ दे, बसा.
तुम्ही माझ्या घरी का म्हणून आलता मला सांगा पहिले.
अहो हे 11 गावचे माझ्या घरी काय आलता माहीत?
लका मी दुसऱ्या गावचा आहे, मी ह्याच गावचा आहे की मला माहित आहे.
बोला अण्णासाहेब.
अण्णासाहेब थांबा, ती सरकारी माणूस आहे, त्याला मी काय बोलू शकत नाही.
अध्यक्ष बोला तुम्ही.
अध्यक्ष तुम्ही थांबा थांबा. दुसऱ्या ह्याच्यात तुमचं मी ऐकून घेतो, तुम्ही त्यांचं ऐकून लगेच माझ्या घरी यायची काय काम.
अहो अध्यक्ष दुसऱ्याच काय आहे?
प्रॉब्लेम झालाय माझं 20-30 हजार रुपये त्यात गेले तरी सुद्धा वय गाव नाही.
पण कोणाला घालवलं?
धावतो की तुम्हाला सगळी डिटेल मी लिहून ठेवल्या.
पहिला पै लिहून ठेवल्या, रुपया सुद्धा खाणार नाही आपण गावच्या यात्रेत.
यात्रा तोंडावर आली आहे, तसलं आम्हाला काय सांगू नका.
अहो यात्रा तोंडावर आल्या तर एक काम करा, आता 10-10 हजार रुपये काढून द्या माझ्याकडं, आपण कार्यक्रम बिर्यक्रम ठेवूया. वय गावली तर तुम्हाला हिसाब देतोच की मी.
पहिला हिशोब आधी द्या.
अहो पहिला हिसाब देतो म्हणलंय, यात्रा माझं 20,000 गेले की तुम्हाला पहिला पहिला हिसाब देतो म्हणलंय का नाही तुम्हाला? अध्यक्ष
अण्णा सगळ्यांनी हिशेब मागू दे का, तुम्हालाच लय वट लागली.
मग मागती सगळी कशाला बसली तिथं?
थांबाय जरा, त्या अध्यक्षाला बोलू.
आम्हाला तमाशा एक नंबर आला पाहिजे.
हा घ्या तर.
एक नंबर.
हा, एक नंबर तमाशा आला पाहिजे.
अहो का आपण दोघं तमाशा बनवायचा आहे. चार आहे त्या सांगून पैसे बागून लागू तिथं.
म्हणजे आता हे वाढवले अजून खर्च.
अहो हे गावात आहे काय, तुम्ही पदर घालायला लागलाय.
आला का मी स्वतः
हा पहिला हिशेब देणार गावाचा आहे तुम्ही.
देतो की हिशेब, काय नाही म्हणतोय.
नका गावचं माणसं तू काय पाणी खाणं पिणं तेवढं करावं लागतं की का येणार नाही.
हा, आमचाही पैसा आहे तिथे, गावचे पैसे म्हणजे काय
ही गोष्ट तुम्ही मांडणार नाही. अध्यक्ष माझं काय म्हणणं आहे, माझी वय गाव तर गावल्यावर मी हिसाब देतो म्हणते तुम्हाला.
बर.
तोपर्यंत काय करूया, अण्णाने एक 20-30 हजार रुपये देऊ द्या, परत ना सगळ्याकडनं एक वर्गण काढूया.
हा वर्ग.
हा मी 100-500 घालतो.
बर.
हा
शिपत
आला का?
हा नाही 20,000 घालायचं, तुम्ही बी वीस घाला, अध्यक्ष वीस घालतात आणि त्या अण्णा तर आपल्यात बदलून आले ते एक वीस घालते.
अरे मला बाकीच बघायला लागतंय रे, बाकीचे पैसे जाते का नाही रात्री मामा तुम्ही सांगा मग.
नाही, आपा म्हणते ते बरोबर आहे.
आणि त्या 20,000 घ्या.
रे मामा तमाशा ठरवाय आपण दोघं जायचं. तुला पण नेतो, तुला त्यांना का फिक्स
नेचला
तमाशा म्हणल्यावर कशी वाचा फुटली लगेच.
ए, काय चाललंय तुमचं? गावाची जत्रा आहे, मी जाईन मी जाईन, ही कसली भाषा काढली तुम्ही?
आला का? आम्हाला त्यातलं माहिती आहे की आम्हाला फड बीड सगळं ओळखी जाईल का.
आमची जरा ओळख आहे हो.
आम्ही दत्रे मामा गेलो का आमच्याकडे जरा कमी बजेटमध्ये भेट
हा,
ओळख असली तर सगळ्यांनी जायचं असतं. ही सार्वजनिक जत्रा आहे.
करा 10-12 गाड्या म्या जाऊ, माझं काय जातं
ज्याला यायला त्याने एकदा पदरचे पैसे घालून.
अरे ते
अहो, यात्रा कमिटीत न्यायचं असते.
यात्रा कमिटीने बारकी गाडी करणार आहे आम्ही.
हा,
ही यात्रा कमिटी ठरवेल, तुम्ही कुठं ठरवायला लागलाय स्वतःच?
अध्यक्ष कोण आहे यात्रा?
मी ना अध्यक्ष,
अध्यक्ष निश्चित कुठे त्याला अध्यक्ष कोण आहे?
देतोय जरा तर काढायची. हा
अध्यक्ष दत्रे मामा आणि ना आम्ही जातो की.
हं, तुमचं काय काम आहे?
एवढा हिशेब द्या. मागच्या वेळेला एवढे पैसे उरले तुम्ही केलं काय?
अहो देणार आहे की हिशेब, जरा तर काढा की तुम्ही. हा
वही गावली ना, वही गावली तर सगळी डिटेल देतो तुम्ही.
हा पण कधी वय गावायची?
मग बघा तुम्ही, मी बस मी बस
आपा ती नव्ह,
ए आपा
मला कमिटीत राहायचं नाही.
ती मी काय म्हणतोय, पाण्याचं बोलायला
हा पाणी येत नाही,
बर, पाणी येत नाही.
अहो इथं जत्रेचा प्रश्न चालू आहे, पाण्याचा प्रश्न चालू आहे.
पाणी येत नाही का माणसाने कसं तर आहे सांगा बरोबर.
हा, आधी गावात काम करा की.
पाणी घ्या परत भरून तुम्ही.
मत मागताना काय म्हणला होता
आपाच्याकडे जाऊन मी पाण्याला होय.
तुम्ही? एक काम करता लगेच कळशावर जावा, म्हातारा माणूस आहे.
त्यांना आणून भरून देते सायकलीवर पाणी आणून, आम्हाला काय करायचं? ही प्रश्न काय चालू आहे आपला इथं?
यात्रेचा चालू आहे.
यात्रेचं चालू आहे पाण्यात जत्रे मामा, तुम्हाला काय कळतं का नाही? तुम्ही परत ग्रामसभा भरल्या या की आपण फक्त कमिटीतली माणसं बोलवली ते कळतं का नाही? गाव बोललो तुम्ही पाण्यात ह्यात करताय.
तर ते
बरं असं सांगल्या तुम्ही 20-20 हजार रुपये खात्यावर मारा माझ्या.
पहिला हिशेब द्या आधी वय आणायला आधी हुकूम.
आवा ते असं देते का आपा, ती वय आणली पाहिजे, हिशेब बघायला पाहिजे.
अरे वय गावानं झाले रे बायको माझ्या आता मारामारी झाल्या का नाही तुला मग?
झाले की पण यांचं ते कसं सांगता का मला लय मारले तुम्हाला, मला माहिती आहे.
ए ना नाही, ती
बट्ट पडले
काय
तुझी जबाबदारी आहे, वय घेऊन काय असेल ते लवकर आण पाटीस ना.
तुम्ही काय धमकी देता का आम्हाला?
मग त्यावेळेला तू अध्यक्ष करताना कसं म्हणलं आपण आदेश कर.
मग आता बी आपणच करायचं.
काम चोखच असते आपलं.
आपण पहिला हिशेब तू घ्या आपण करायचं.
तिथून घरातच काढायची.
अध्यक्ष तुम्ही सांगा.
पहिला हिशेब काय असेल का नाही ते इथं पहिला हिशेब मांडा.
हा
चार माणसामध्ये जिथं आपण यात्रा कमिटी आहे का नाही, यात्रा कमिटीमध्ये तुमचा सर्व हिशेब मांडा इथं आणि मग काय असेल ते.
पहिला माणसे अहो प्रेमानं मागायचे या अंगावर यायला लागलाय, अंगावर काय करतो हा?
हा अण्णा जरा तो शांत घे आणि आप्पा ते तुमचा काय हिशेब असेल ते मांडा. अंदाज तुम्हाला माहिती आहे का नाही? हा बोला की. हा
हो ऐकून घ्या.
बर.
माझा कावा घोळ असतो का अण्णासाहेब तुम्हाला माहिती आहे कावा घोळ असतो का आपला समाज कार्य करायचा आपला पहिल्यापासून आपल्याला आवड आहे.
हो हा हा सुटलो होतं की.
काय झालं माहिती आहे मध्ये चोर सुटलो माहिती आहे किती चोर होतो रात रातभर मी फिरत होतो.
हो आपले गस्त घालत होत्या गावात.
अण्णाला कावा बघितला का तुम्ही? अण्णाला बघितला का?
हा
कवा तयार कुठं तरी यायचा आपला इकडे तिकडं घुसायला घरात.
बर.
झोपायचा या अंगावर घेऊन लागला सांगायला मला.
मी मध्ये बोलतोय का? तुमचं काम आहे का बोलायचं इथं मध्ये माझं?
ते दोन तर मग
आता तुम्ही ही कशाला काढला विषय?
अण्णा जरा थांबा, अण्णा जरा आपासनी बोलू द्या.
ते तुम्हाला हिशेब मागितल्यावर तुम्ही चोर आलता मग.
अण्णा जरा आपासनी बोलू द्या. हा आप्पा बोला.
मग घ्या मी बास मग कमिटीत नाही
सांगा आपण सांगा, मी म्हणतोय म्हणून सांगा.
चोर सुटलो माहिती आहे ना की चोरांना हिसाबाची वय त्यांना वाटलं की काय वाटलं कोणाला ती बहुतेक वय चोरी गेल्या का कुठं गावाना.
हो सुटलो होतं.
मी गावले गावले देतो म्हणले माझं 20,000 रुपये एक्स्ट्रा गेले.
नाही पण मी आप्पा तुम्हाला सांगतो, सगळं जे गेल्या वेळेला आपण हिशेब केलेला आहे का नाही, ते सरासरी आकडा किती आलेला हा तर तुमच्या ध्यानात असेल का नाही?
हा होय
माझ्या आहे
हा सांगा आप्पा, अण्णा सांगा.
70,000 रुपये आपाच्या अंगावर होते.
हा मग 70,000 तुमच्या अंगावर आहेत आप्पा, म्हणजे तुम्ही
अंगावर नव्हतं
शिल्लक राहिले होतं.
हिशेबातलं.
शिल्लक राहिलं होतं त्यातलं.
हा शिल्लक राहिलेलं बरोबर आहे, शिल्लक राहिलेलं बरोबर आहे की.
बाकीचा खर्च आता ही ऐका ही चार्ज बिल आता कोणी दिलंय का? मी त्याला मी पुढे आहे का नाही?
हा दिले की, जास्त दिले की.
मग असलं बाहून बाकीचं
सगळं देणार 70,000 भेटते जरा दम करा ना.
हा
70 मध्ये तर 70 असू द्या, आम्हाला मान्य आहे 70. पण मी काय म्हणतोय, तुम्हाला दुसरं गाव होतं का नाही? त्याच गावात बदली करून आला.
अहो आता आप्पा माणूस चांगला आहे.
आता चांगला का ना
आप्पा अण्णा सगळे तुम्ही करगणी गाव चांगलं आहे तुमचं, ह्यासाठी आम्ही इथं आलोय.
हो का हो का अण्णासाहेबाला तुम्ही काय बोलू नका. अण्णासाहेबाच्या ह्याच्यातनं कार्यातनं सगळे गावं पडतात, त्याचा सगळा अभ्यास असतो.
सरकारी माणूस आहे ते, काय सुद्धा बोलाय नाही, कळलं?
सरकारी माणूस होते.
ते नव्हे मी काय करतो वहिनी वय आणायला.
नको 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 नको.
टाकली फोन लावतोय बघा.
हे काय कुजबूज करताय?
काय काय नाही, तुम्ही तुमचं हे करा.
अण्णा एक काम करा, 20-20 हजार रुपये तुम्ही काढा. आता काय झालं माहिती आहे का, मी पैसे घालायला तयार आहे, पण आता माझ्या परिस्थिती जरा ही झाल्या. 20-20 हजार रुपये काढा तुम्ही, कार्यक्रम चांगला ठेवूया. मी आणि दसरे बाबा तसं जाऊन आम्ही पैसे हिशोबाने कमी करतो.
पैशाचा विषय नाही, पण पहिला हिशेब द्या.
तुम्हाला नेलं असतं, पण तुम्हाला तसं कसं तुम्ही जरा पॉज दिसताय, पैसेवाला दिसताय, त्यामुळे आम्हाला पैसे वाढवू दिले.
बर.
तुम्ही नेलं तर गाडीत बसायला आलं कळलं? त्यांना नेत नाही, त्यांना पण राहू दे इथं. ही उगाच शावांनी दिसल्यावर म्हणणार हीच हिरो आहे म्हणल्यावर आपण काय करायचं? त्यांना पण नको. एक काम करूया, आम्ही दोघं आदेश वाटलं तर तुम्ही सांगा.
बर बर. हा, येतो की.
हा, पण त्याचं तुम्हाला काय
आम्हाला तमाशातली सगळ्या कंपनीत माहिती असते.
हो हो हो.
आम्हाला विचारतो आणि गावाला चांगला तमाशा आणतो.
दत्तरे मामा,
हो हो.
मी नाना तुम्ही जाऊया, पण तुम्ही तिथं काही सुद्धा बोलायचं नाही.
होय. नाही नाही, मी नाही काय.
तुम्ही अध्यक्ष आहे, आम्ही तुमचं ऐकतोय, आम्हाला मान्य, पण तसं गेलं का तुम्ही तोंड उघडायचं नाही, कारण तुमच्या ताटखान्यापुढून पैसे वाढते.
होय, बरोबर आहे. होय हो,
होय.
आपण मग मी कसा विश्वास ठेवू तिथं?
ते
आम्ही एका साईडला थांबतो.
हा,
आम्ही एका साईडला थांबतो.
हो, गाडीचं जेवणाचं 10-12 माणसं घेऊन जायचं, काय करायचं सांगा तुम्ही?
खर्च वाढतो ना बिनकामाचा.
अहो पण अध्यक्ष मी कसा विश्वास ठेवू या माणसावर?
मी आहे ना.
तिथं कार्यक्रम कितीला ठरवलाय, मला यायच लागतोय.
अहो, मी आहे ना तिथं.
हा ना, तुम्ही राहू तुम्ही दगदग
विश्वासच नाही.
हा हा, तुम्ही इथं थांबा, मी स्वतः आहे ना तिथे त्यांच्या सोबत.
करत जाऊ नका, तुम्ही थांबा इथे.
गावात माया आणायची म्हणजे अध्यक्ष आहे इथं, तुम्ही काळजी करू नका.
हा हा.
या तोंडावर बघून वाटतंय तुम्हाला मला.
नाही नाही, मी आहे तिथं.
आणि मी दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या अध्यक्ष, काय पण होत झालं तर स्टेजवर मी बसणार
बोला. हा. हो, बसा की.
होय, आपण दोघं
आणि अण्णाकडे एक काम देईल.
बर
मध्ये आधी एखादं पोरग उठलं ध्यान ठेवायचं, त्याला काय सुद्धा करायचं नाही.
बर. हा.
10-12 CCTV camera लावलं तर लाव, पैसे
पण माझं मत काय आहे माहितीये का, स्टेजवर कुणीच जायचं नाही.
बर,
थांबा
मी
बरोबर आहे.
थांबा जरा थांबा, ऐका की माझं ऐका, माझं त्याचा वट आहे जरा अध्यक्ष.
येतो माझी.
हा.
ओळखीचे.
10-12 कॅमेरे लावायचे सगळीकडे.
हो, चालतंय की 10-12 कॅमेरा लावायचे.
अण्णानं नुसतं लक्ष ठेवायचं, अण्णाला मान, अण्णा मोठा म्हणल्यावर त्याला जोखमीचं काम दिलं पाहिजे.
हा, अण्णा. होय.
अण्णानं मधनं लाईनीतनं फिरायचं, एखादं पोरगं उठून नाचलं ते सकाळपारी सीसीटीव्हीतनं आपण ग्रामसेवकला माहित आहे,
हा. अण्णा, तुम्ही फक्त पंक्तीत फिरल्या का फिरायचं.
काय तुम्ही ह्याच्या नादाला लागला सीसीटीव्ही पोर.
डिटेल काढायचे सकाळपारी त्याच्याकडं तमाशाचा पोरं पैसे घे.
अरे ज्ञान गेलेल्या पोर निघून गेल्या परत हुडकत बसून मार खा त्यांच्या घरचा.
अहो कॅमेरे देते ते नाही अध्यक्ष की
त्या त्या वेळेला ते बघायचं असते अध्यक्ष, तुम्ही पण होय म्हणा त्याला.
हो, कॅमेरा देते.
ही शान आहे होय.
सकाळपारी आपण बघू, सकाळपारी आपण बघायचं.
बर. हा
जर ते उठून नाचल्याला दिसलं आपल्या करगणीतलं असलं पण कुठले पण असल्या
हा.
मध्ये आधी जर त्यानं धिंगाणा केला सीसीटीव्ही देतंय का नाही,
हो, येते की त्याला.
किती हुशार आहे, किती हुशार आहे.
दुसऱ्या दिवशी तमाशा ठेवायचा आणि त्याचं बिल त्याच्याकडे घ्यायचं.
योग्य ते त्याला शासन करून टाकायचं आपण.
अहो पण आपल्या पंचबॉडीने एक निर्णय घेतला पाहिजे.
हा.
गावचं नाव काय आहे, त्यामध्ये त्या
होय होय.
हा.
आपल्या गावाची आबरू जाता कामा नये.
दत्रे अण्णा म्हणते ती बरोबर आहे.
अध्यक्ष, माझं वैयक्तिक असं म्हणणं नाही, आपल्या पुऱ्या बॉडीच पाहिजे.
हा. बरोबर आहे.
पोरमध्ये आधी नाचून धिंगाणा करते का नाही?
होय,
कार्यक्रम कुठला सगळा होऊ देते का?
होय.
होय अण्णा साहेब, माझं काय म्हणणं आहे अण्णा साहेब, तुम्ही राहा थांबा.
नाही.
सरकारी माणसाला जरा काय हो का, माझं काय म्हणणं आहे, आपण एक त्या तमाशा करायला किंवा तिथं कुठला काय कीर्तन असो, कुठलाही कार्यक्रम असो, 10-12 सीसीटीव्ही लावा, गेटवरच द्यायचं, तुम्ही सीसीटीव्हीच्या नजरेत आहात. मग बघा तुमचं तता आलं एखादं पोरगं नाचलं, कुणी धिंगाणा केला, काय केलं, सगळं रेकॉर्डिंग होतंय ना. कार्यक्रम होऊ द्यायचा कसा बी होऊ द्या, भांडणात होऊ द्या नाही कसा बी होऊ द्या, निम्यातनं जाऊ सकाळपारी आपण सगळेजण जाऊन कमिटी त्या दारात बसायचं, ते कार्यक्रमाचा पैसे दी, दुसरा कार्यक्रम ठेवा. कसा आहे असा नियम निघाला पाहिजे का नाही?
होय. होय होय.
असं बोलाय तुम्ही.
अण्णा अहो तुमच्यासाठी म्हणतोय, तुमचं वजन वाढवायचं मला.
आम्ही स्टेजवर बसणार, हे करणार आणि ते करणार तुम्ही.
अहो स्टेजवर बसणार की मी, पण तुमच्याकडे ते डिपार्टमेंट येणार सगळ्या ह्याच्यावर बारीक
तुम्ही बारीक
हा, बारीक
लक्ष,
हो, पण नाना तुम्ही फिरून तुम्ही पण बघा की गावाचं.
लक्ष ठेवायचं.
आम्ही बघणार, पण आम्ही जरा
आमचं ध्यान तुमच्यावर असणार.
आम्ही जरा स्टेजवर बसतो.
आपल्या गावचा कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर सर्वांनी लक्ष ठेवायचं.
आणि
हा, सर्वांनी लक्ष, होय दत्र्यांना.
बरोबर आहे.
हा, सर्वांनी लक्ष ठेवलं पाहिजे.
कलाकारांना काय हवं नको ते आम्हाला बघायला लागणार का नाही?
हा.
सांग मला, नानाला दत्रे मामाला तर होतंय का पहिल्यासारखं?
बरं ऐकून घे. बरं ऐकून घे. काय तर गोड बोलून विषय बाहेर नको. दिवाळी आण तेवढे.
आता ते तुम्ही लागा, तुम्ही देतो म्हणले की नाही, हिसाब काय कळतं का नाही?
मग गावाला यायचं, गावचं काम आहे.
वय गावठी का तुला सगळी डिटेल देतो म्हणले की नाही, काय कळतं का नाही?
भाऊजी,
हो.
ए तू कशाला आली?
दाखवून गेल्या.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
दाखवून गेल्या आले.
काय नाही का डोकं बी काय आहे का नाही? दत्रे मामा ही नसलं करून दिले माझ्या गळ्यात घातले. कसं आहे काय? जा बस जा.
काय काय राहतं?
बस जा.
बसा पाहिजे.
मग अध्यक्ष आता कशी गावली बाई? बरं का अध्यक्ष, मागील शिल्लक 70,000 रुपये.
होय, 70,000 आहेत की.
ह्याचा हिशेब विचारा आता.
आप्पा 70,000 शिल्लक आहेत. याचं काय केलंय या 70,000?
त्या अलीकडलं पानावर बरं.
हा, या अलीकडलं.
बरं, अलीकडे मागं.
हा, इथं काय केलंय? हे कुठली म्हातारी कुठली आहे?
म्हातारी तिला कोण नव्हतं ती माहित नाही का?
बर.
तिला धन द्यायची सगळा कार्यक्रम पैसे मी घातले.
मौतीचा खर्च केला.
काय चुकीच केलं का?
बर बर बर, चांगली गोष्ट आहे ती.
हा, परत ना ती दत्रे मामाला माहित आहे, ती खालचं माणूस ती गाडीवर पडलेलं, पोरं पैसे घालून जाते त्याला माहित आहे ना?
हा बरोबर आहे. करायचं.
हा, त्याचा हात पाय हात पाय नुसता पाय मोडला होता त्याला 35,000 घातले.
आणि म्हातारीला किती गेलं?
म्हातारीला गेलं 16,000.
बर.
हा, 35 16 किती झालं?
हा, 35 आणि 16 51 झालं.
51 झालं का?
हा हा, 51, 19,000 राहिले शिल्लक.
हा, आणि ती बाकी 19,000 रुपये राहिले नाही, ते आणायला जायला यायला सगळे कार्यक्रम करायला एक्स्ट्रा 20,000 माझे गेले त्याला.
अहो अध्यक्ष, पण ह्या गोष्टी आम्हाला विचारल्या का?
अध्यक्ष,
बघा, यात्रा कमिटीला तुम्ही विचारायला पाहिजे आप्पा.
अध्यक्ष ती माणूस पडलो होतं, त्याला घालायला कोण पैसे नव्हते.
यात्रा कमिटीला विचारायचं नाही का इथे इथं खर्च टाकायचे आहेत म्हणून?
विचारायचं होता अध्यक्ष मला, पण ती तिथे स्थिती अशी होती की नेणंच गरजेचं होतं.
बर. हा.
तुम्ही जरी म्हणला की मग आमचं आमचं पैसे द्या तरी मी द्यायला तयार आहे, पण आता
हा. अहो तुम्ही आता सांगताय, त्यांना आधी आधी यात्रा कमिटीला कल्पना दिली का तुम्ही याची?
अहो येणार. अहो त्यावेळी यात्रा कमिटीत कोण असते? अध्यक्ष मी एकटाच असतोय, मी एकटा.
अण्णासाहेब ही बघा हे.
चुकीच आहे का साहेब?
नाही नाही, बरोबर आहे, पण गोरगरिबाला मदत केलेली चांगलं आहे, पण ती विचारायला पाहिजे सगळ्यांना ना.
हा, सगळ्याला विचारायला पाहिजे होतं.
आता मी विचारतो ना सगळ्यांना, असाच पैसे गेले तुम्ही तेच म्हटलं तर आता वर्गण काढून कार्यक्रम करूया, अण्णाकडे एक 20-30 हजार जास्त घेऊया आणि शिल्लक राहिलेले पैसे तुम्हाला देऊन टाकतो मागे.
बर. बर. बर.
अहो पण ती शिल्लक राहिलेलं राहू द्या, तुम्ही पहिले द्यायला लागते त्यांनी.
आता
पहिले देतो म्हणले की आता ह्यात शिल्लक राहिलेले पैसे किती देतो म्हटले का नाही तुम्हाला?
पहिलं तुम्ही हिशोब द्यायला लागतोय क्लिअर, राहिलेला हिशोब दाखवा बघा ना आम्हाला.
आता पहिलं त्यांनी 19,000 शिल्लक दाखवत, ती बी आम्ही खर्चाला गेलो म्हणून दाखवतात.
असं नसते चालत ते.
मग 19,000 कशा कशाला गेले?
बघा तुमचं मग मी कमिटी
असं कसं काय होईल?
असं म्हणल्याविषयी सांगतोय आम्ही कमिटी.
नाही नाही, असा विषय संपत नाही. आप्पा इथं बघा, या गावाचा पैसा आहे, आपण घरागणीस वर्गण काढलेले आहे, त्यांना हिशेब द्यायला लागणार आहे गावाला आपल्याला.
ते 80,000 म्हणून तुम्ही मी 60,000 ठरवून आणलो त्यांना.
60,000?
मग ओळख आहे माझी तमाशा.
कोणाला? आधी कितीला ठरवलं तर शिल्लकचा विषय चालला इथं.
शिल्लक. हा आप्पा, तुम्ही 19,000 शिल्लक आहे तेवढे भरा तुम्ही पैसे.
भरतो घे 19,000 भरतो, पण ती एक 4, 8, 10 दिवसांनी भरतो, जत्रा झाल्यावर वर्गणीत पैसे आल्यावर.
हा बर.
पण अध्यक्ष मीच होणार.
अध्यक्ष तुम्हाला करत नाही आता, एवढ्या आठवत नाही.
नाही मला करा मग
नावाला पण करत नाही. यात्रा कमिटी काय ठरवली त्याला अध्यक्ष करणार आम्ही.
अध्यक्ष तुम्ही सांगा.
हा यात्रा कमिटी काय पंच ठरवतील ते त्याला अध्यक्ष केलं जाणार.
हा
काय त्याला अध्यक्ष केलं जाणार.
मला काय काय?
मग यात्रा कमिटीमध्ये काय आपण सगळे आपण गावगाड्यामध्ये बसतोय का नाही ते ठरवल ते.
तसं नाही आम्हाला.
ग्रामसभेत.
हा ग्रामसभा.
ग्रामसभा परवा बोलवा.
हा
चला
चला.
चल चल.
बस झालं, चला.